नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे माझं नाव विक्रांत आहे आणि आपला औंधमध्ये कॉमर्सचा आणि शेअर मार्केटचा दोन्हीचा क्लास आहे पुण्याच्या औंधमध्ये. आजचा जो कन्सेप्ट आहे ना तो आहे निफ्टी बीजचा. ठीक आहे, डाऊट्स असे आहेत की म्युच्युअल फंड करायचे का निफ्टी बीज करायचं का इंडेक्स फंड करायचं. तर आज सगळं क्लिअर होऊन जाईल पुढच्या 5 ते 6 मिनिटामध्ये. व्हिडिओ स्किप करून बघू नका, काही कळणार नाही. मग तुम्ही प्रश्न विचारत बसताल की अरे काय हे कळलं नाही. पूर्ण बघा, 5 मिनटं द्या, 5-7 मिनटं जो काही व्हिडिओ चालेल आणि पूर्ण तुमचे डाऊट सगळे क्लिअर होतील. ठीक आहे, तर जाऊया आपल्या आपण स्क्रीनवर. हां, तर सगळ्यात पहिले <clears throat> निफ्टी बीजचा फुल फॉर्म काय? निफ्टी तर सगळ्यांना माहिती आहे. बीजचा फुल फॉर्म काय? तर बेंचमार्क एक्सचेंज ट्रेडेड स्कीम, म्हणजे बेंचमार्क म्हणजे स्टँडर्ड. ठीक आहे, 100 पार्ट असतो निफ्टीचा. थोडं कन्फ्यूज होईल इनिशियली, पण लक्षात घ्या की जी निफ्टी आहे तिचा 1 भागिले 100 जर केलं तर ते निफ्टी बीजची त्याच्या आसपास त्याची व्हॅल्यू निघते. म्हणजे काही नाही, निफ्टी बीज हे निफ्टीलाच रिप्रेझेंट करतं, पण तो त्याचा कितवा पार्ट आहे? 1 डिवाइड बाय 100. ठीक आहे, आपण निफ्टीची डिलिव्हरी घेऊ शकत नाही ना. निफ्टीचा फ्युचर घेणे वगैरे नका सांगू, ते सेगमेंट वेगळे आहे, ते डेरिव्हेटिव्ह सेगमेंट आहे. फ्युचर घेणे, ऑप्शन घेणे हा वेगळा सेगमेंट आहे. आपण ट्रेडिंग जे करतो ते आपण फ्युचर ऑप्शन्समध्ये करतो. पण <clears throat> मी तुम्हाला म्हणतोय, जसं तुम्ही रिलायन्सचा शेअर घेतला, जसं तुम्ही विप्रो घेतला, जसं तुम्ही बाकीचे TCS घेतले, टाटा केमिकल घेतले, एमक्युअर फार्मा घेतला, हे जे सगळे तुम्ही जे घेतले ते तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये आहेत पोर्टफोलिओमध्ये. निफ्टी आहे का? नाही आहे ना. निफ्टीला घेऊ शकत नाही, तर निफ्टीचे बीज घेऊ शकता. ठीक आहे, तसं निफ्टी बीज असतात तसे गोल्ड बीज पण असतात, बघू आपण पुढे. तर निफ्टी काय आहे? ETF आहे. समजून घ्या पहिले ETF काय, एक्सचेंज ट्रेडेड फंड. ठीक आहे, म्हणजे असा म्युच्युअल फंड जो स्टॉक मार्केटवर ट्रेड होतो, बस संपलं. म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटरकडे जाऊन जे तुम्ही म्युच्युअल फंड लावताय ते वेगळे, ते ETF नाही आहेत. पण जे स्टॉक मार्केटवर जाऊन लावताय ते काय झाले? ते सगळे झाले ETFs. ठीक आहे, एक्सचेंज ट्रेडेड फंड म्हणजे तुम्ही डायरेक्टली खरेदी विक्री करू शकता. दाखवतो करून तुम्हाला, दाखवतो ते एक्झाम्पल्स दाखवतो. ठीक आहे, आणि हा कोणी आणलेला? निप्पॉन इंडियाने आणलेला 2001च्या एंडला. ठीक आहे, Nifty 50 काय सगळ्यांना माहिती आहे. टॉपच्या 50 कंपन्या आपल्या ज्यांचा फ्री फ्लोट मार्केट कॅपिटल जास्त असतं त्याला Nifty 50 म्हणतात. आता फायदा काय? निफ्टी बीज घेऊन फायदा काय होणार? ठीक आहे, तर लिक्विडिटी मिळते, म्हणजे काय प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही कधी पण खरेदी करू शकता, कधी पण विकू शकता, कारण निफ्टीच्या स्टॉक्समध्ये लिक्विडिटी असते, म्हणजे तुम्हाला बायर सेलर दोन्ही मिळतील. ठीक आहे, Transparency, portfolio holdings are disclose daily, म्हणजे तुमचे पैसे कुठे गेले आहेत हे माहिती, अरे माहिती ना, निफ्टी बीजमध्येच आहे. निफ्टी बीज म्हणजे कोणाला फॉलो करणार? निफ्टीला. निफ्टीमध्ये कुठले स्टॉक आहे टॉपचे 50 अख्ख्या जगाला माहिती आहे. त्यामुळे ट्रान्सपरन्सी मेंटेन राहील, म्हणजे आपल्याला माहिती असतं की आपले पैसे कुठे लागलेले आहेत हे आपल्याला ऑलरेडी माहिती असतं. ठीक आहे, लो कॉस्ट हे तुम्हाला एक्सप्लेन करतो मी. जेव्हा तुम्ही म्युच्युअल फंडवाल्याकडे जाता ना तेव्हा काय होतं सांगतो तुम्हाला.
म्युच्युअल फंडवाल्याकडे जेव्हा आपण जातो, इथून दाखवावं लागेल तुम्हाला. ओके, बीज आहे. आता हे आजचा ट्रेड बघू नका, 1.7% आहे, 1 लाखाचा ट्रेड आहे, 1700 रुपये कमवले ऑप्शन सेलिंगनी. ठीक आहे, नंतर याच्याबद्दल बोलू आपण. आता निफ्टी बीजवर फोकस करा. ठीक आहे, जेव्हा तुम्ही म्युच्युअल फंडवाल्याकडे जाता, मी सांगत होतो म्युच्युअल फंडवाल्याकडे जेव्हा तुम्ही जाता तेव्हा तो तुम्हाला ॲडवायझरीचं कमिशन लावू शकतो किंवा काही ना काहीतरी चार्जेस असतात, तर ट्रान्झॅक्शन कॉस्ट थोडीशी हाय असते. पण निफ्टी बीजमध्ये ट्रान्झॅक्शन कॉस्ट ही सगळ्यात स्वस्त असते. तुम्हाला सिम्पल टाईप करायचं इथं निफ्टी बीज. जो कोणी तुमचा ब्रोकर आहे तर तुमचा डीमॅट अकाउंट असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे धन ॲपची. झेरोदा मी का वापरतो, तुम्ही म्हणताल तुम्ही झेरोदा वापरायचं आणि आम्हाला धन सांगायचं, असं नाही आहे ते. मी ऑप्शन सेलर आहे, त्यामुळे मला ह्या गोष्टी लागतात सगळ्या. हे ऑप्शन सेलिंगचं जे आहे स्ट्रॅटजी बिल्डर लागतं मला, ते धनची टायअप नाही त्याचा. पण धन जर तुम्हाला करायचं असेल <clears throat> demat account तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. लेडीजसाठी 50% ऑफ असतो लाईफ टाईम, पुरुषांसाठी काही नसतं, जे आहे ते भरायचं 20 रुपये ब्रोकरेज. पण ट्रेडिंग व्ह्यूचं सबस्क्रिप्शन इथं फ्री मिळाले बघा मला, तर तुम्हाला पाहिजे तुम्ही ते करू शकता, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. ठीक आहे, तर निफ्टी बीजवर तुम्ही गेले, <clears throat> बायवर क्लिक केलं, शॉर्ट पोझिशन घेऊ शकता <clears throat> इंटरडेला. समजा टाकली 100 क्वांटिटी, आले डायरेक्टली बाय. ट्रान्झॅक्शन कॉस्ट बघा 32 रुपये फक्त. 27,000च्या निफ्टी बीज घेतल्यावर फक्त 32 रुपयाचा ब्रोकरेज आहे. ब्रोकरेज पण नाही, ब्रोकरेज 0 आहे. सेबी टर्नओव्हर आणि यांचे आहेत ना सगळे टॅक्सेस लागलेले, तेवढंच आहे. STT <laughs> वाढलेला आहे, 27 रुपये फक्त याच्यावर STT लावलेला आहे. 0.1 झाला ना लगेच इथं दाखवला त्यांनी. काल बजेट झालं आहे, आज मी बघतोय, आज रात्री आता 1 वाजला आहे 25 तारखेला, तर <clears throat> लगेच वाढला. 0.625 होता, लगेच 27 करून टाकला. गव्हर्नमेंट सोडत नाही अजिबात आपल्याला. ठीक आहे, ओके. तर असे कुठलेही बीज घेऊ शकता डायरेक्ट मार्केटवरनं, डायरेक्ट ब्रोकरवरनं. त्या टाईप केलं बीज, केलं बीज टाईप आले, IT बीज, ऑटो बीज, हे काय बघावं लागेल, बँक बीज, गोल्ड बीज, ठीक आहे, SDLR हे शॉर्ट फॉर्म असले तरी, इन्फ्रा बीज, डेव्हलपमेंट बीज, ठीक आहे, फार्मा बीज, सिल्वर बीज, हे सगळे घेऊ शकता. बीज म्हणजे काही नसतो, छोटासा पार्ट असतो त्या इंडेक्सचा जो तुम्ही ट्रेड करू शकता, विकत घेऊ शकता. ठीक आहे, ओके. <clears throat> Diversification म्हणजे काय? डायव्हर्सिफिकेशनचा अर्थ असा होतो की मार्केटमध्ये, ठीक आहे, मार्केटमध्ये जे जे सेक्टर्स आहेत ते सगळे निफ्टीमध्ये पण आहेत मित्रांनो, तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे ते. तर ते जे सगळे निफ्टीचे सेक्टर्स आहेत ना, त्याच्यामध्ये काहीतरी झालं आणि कलर वाढला आहे, ठीक आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला काय करता येतं, डायरेक्टली ट्रेड पार्टिसिपेट करता येतं. म्हणजे तुम्ही metal, auto, pharma, IT, refinery, banks, सगळीकडे तुमची इन्व्हेस्टमेंट विभागलेली असते, म्हणजे डायव्हर्सिफाईड असते. आणि तोच पुढचा पॉईंट पण आहे.
तुमची रिस्क कमी होते कारण तुम्ही डायव्हर्सिफाईड करतात. तो तुझा बेनिफिट आहे की तुमची रिस्क कमी असते आणि तुम्ही सगळ्या फील्डमध्ये असता. सगळे सेक्टर एका वेळी क्रॅश नाही होत नॉर्मली, ठीक आहे. त्यामुळे फार काही याच्यात अडचण नसते, हा सेफ असतो. कन्व्हिनियन्स, ठीक आहे. हां, दाखवलं आत्ता मार्केट असं जाऊन घेऊ शकता, डायरेक्टली टाईप करायचं, डायरेक्ट घेऊ शकता. कॉस्ट इफेक्टिव्ह आत्ता सांगितलं. म्युच्युअल फंडमध्ये पहिले लागायचे नो एंट्री एक्झिट लोड, काही म्युच्युअल फंड अजून पण लावतात आणि ह्याच्यामध्ये लागत नाही. ह्याच्यामध्ये तुम्हाला डायरेक्टली ब्रोकरचं जे काही कमिशन आहे तेवढंच जाईल, ते पण नसतं, STT वगैरे जाईल आणि डायरेक्टली तुम्ही बाय करू शकता. डिव्हिडंड पण मिळतील तुम्हाला, कारण तुम्ही अल्टिमेटली त्या कंपनीच्या शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंटच केलेली आहे. Nifty 50चे स्टॉक्स आहेत ना, त्यामध्ये तुमची इन्व्हेस्टमेंट आहे. कसं बाय करायचं मी आत्ताच दाखवलं की डायरेक्ट ब्रोकर यायचं, क्वांटिटी ॲड करायची आणि स्वाईप टू बाय नेहमीप्रमाणे, ठीक आहे. SIP पण लावू शकता ह्याच्यामध्ये, ठीक आहे. परफॉर्मन्स कसा आहे, 3000% सुरू झाल्यापासून आजपर्यंत जवळपास 23 वर्षात, 23-24 वर्षामध्ये एवढा दिला आहे. बाकी बघा 127% दिलेला आहे 5 वर्षामध्ये, 10 वर्षामध्ये 250% दिलेला आहे. चांगला परफॉर्मन्स आहे. मग याचा अर्थ म्युच्युअल फंड लावायचे नाही का, निफ्टी बीज करायचं का, असं नाही आहे. ते आता आपण पुढे बघूया. काय बेटर आहे, इंडेक्स फंड और निफ्टी बीज? या दोन्हीमध्ये बघितलं तर दोन्ही ऑलमोस्ट सेम वाटतं मला. कोणी लोक याच्यावर म्हणू शकता की नाही नाही, इंडेक्स फंड is better. इंडियामध्ये डेव्हलपिंग मार्केट आहे मित्रांनो, माझं ऐका. US मार्केटमध्ये फक्त हे वर्क होतात इंडेक्स फंड, इंडियामध्ये इंडेक्स फंड वर्क होत नाही. लोक त्याच्यावर आता येतील कमेंट करायला. माझं ऐका, डेव्हलपिंग इकॉनॉमी असल्यामुळं आपल्याकडं बरेच स्कोप आहेत. अमेरिकामध्ये मार्केट हे नॉर्मली त्याचे शेअर्स हे इंडेक्सला फॉलो करतात, इंडियामध्ये होत नाही. India is a emerging market, evolving market आहे आपलं, त्यामुळे आपल्याकडं रिटर्न्स आपण अजून बेटर काढू शकतो. इंडेक्सवर डिपेंड व्हायची गरज नाही आहे, म्हणून इंडेक्स फंड घ्यायची गरज ॲक्च्युली इंडियामध्ये नाही, पण तरी लोक घेतात. पण निफ्टी बीज घ्यायचे का? घेऊ शकता, पण 2 मिनटं. What about mutual fund? Mutual फंडबद्दल काय करायचं तर बघा, सॉरी इथेच येते. म्युच्युअल फंडबद्दल काय करायचं, म्युच्युअल फंडसुद्धा करायचे, का करायचे ते आता आपण पुढे बघू. रिस्क काय, मार्केट खाली पडलं निफ्टी बीज गेली, खाली आलं, मार्केट वर गेलं निफ्टी बीज वर गेली, सिम्पल. थोडेफार जे डेव्हिएशन असतात निफ्टीमध्ये चेंज होतात ना, ते थोडं निफ्टी बीजमध्ये येत नाहीत, एवढाच फरक आहे. कन्क्लुजन काय, शेवटचा 1 मिनटं घेईल, जास्त वेळ घेणार नाही. म्युच्युअल फंड करायचे का निफ्टी बीज करायचे का इंडेक्स फंड करायचे? ऐका, इंडेक्स फंड काय असतो, डोळे बंद करतात म्युच्युअल फंडवाले, इंडेक्स फंडमध्ये जे जे स्टॉक्स तिथं आहे ते टाकतात, जे जे Nifty 50मध्ये ते सगळे घेऊन टाकतात. पॅसिव्ह फंड म्हणतात त्याला. काय म्हणतात? Passive fund. डोकं नाही वापरलं कोणी म्युच्युअल फंड मॅनेजरने, जे आहे ते घेऊन टाकलं, संपला विषय. मग आता ह्याचं काय, निफ्टी बीज पण तेच आहे, बरोबर आहे, निफ्टी बीज पण ते आहे, पण निफ्टी बीजचा मी काय सांगितलं, 1 डिवाइड बाय 100 पार्ट असतो, बरोबर ना. निफ्टी बीज आणि इंडेक्स फंडमध्ये सिमिलॅरिटी खूप आहे, ठीक आहे. इंडेक्स फंडमध्ये तुम्ही म्युच्युअल फंडवाल्याकडे जाऊन करताय आणि निफ्टी बीजमध्ये तुम्ही स्वतः करताय. हाच एक महत्त्वाचा डिफरन्स आहे, बाकी काही महत्त्वाचे नाही आहेत. इंडेक्स फंड आणि निफ्टी बीजमध्ये निफ्टी बीज तुम्ही स्वतः घेऊ शकता, ETF exchange traded fund exchange जाऊन टाईप करून घेऊ शकता, राईट, बाय करू शकता, सेल करू शकता, स्वतः स्वतः लिमिट ऑर्डर लावू शकता. दाखवलं नाही तुम्हाला, लगेच दाखवतो, चला ठेवायचं नाही आपल्याला काहीच. मी टाईप केलं निफ्टी बीज, ओके, बायवर क्लिक केलं. आता मला नको आहे याला 100 क्वांटिटी मला घ्यायची आहे, 271चा भाव चालला, नाही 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 मला 270ला पाहिजे, लावला, नाही नाही मला 260ला पाहिजे, लावा, आला तर मिळेल. लिमिट ऑर्डर लावू शकता तुम्ही, इंडेक्स फंडला लिमिट ऑर्डर लावू शकता. नाही, 10 तारखेचा SIP आहे, 10 तारखेला 15 तारखेला लमसम इन्व्हेस्टमेंट केली, त्या दिवशी किंवा त्याच्या आदल्या दिवशी जी काही NAV असेल ती मिळून जाईल, संपला विषय, ठीक आहे. ही फॅसिलिटी तिथं नाही आहे, क्लिअर आहे. स्टॉप लॉस लावू शकत नाही, फंड आहे ना तो, ठीक आहे. मग म्युच्युअल फंडचं काय, म्युच्युअल फंडचं काय महत्त्वाचं, म्युच्युअल फंड आहे ना, ॲक्टिव्ह म्युच्युअल फंड लावायचे, म्हणजे काय, जिथं तुमची इन्व्हेस्टमेंट मॅनेज केली जाते, थोडा एक्सपेन्स रेशो जाईल, पण लक्षात घ्या मार्केट जर कन्सॉलिडेट करते, साईडवेज जाते किंवा पडते, तेव्हा निफ्टी बीज रिटर्न देणार नाहीये ना इंडेक्स फंड रिटर्न देणार आहे. पण ॲक्टिव्ह फंडवाला जो आहे आपला म्युच्युअल फंडवाला, त्याला माहिती आहेत, there are ways, वेगवेगळे मार्ग आहेत जिथून तो पैसे काढू शकतो. फॉर एक्झाम्पल, तो नाही विकत घेणार, तो डेटमध्ये टाकेल, तुम्हाला बेसिक रिटर्न तर देईल. इथे निफ्टी बीज घेऊन ठेवले, इंडेक्स फंडमध्ये सगळे पैसे अडकून ठेवले तर काय होणार, मार्केट वर नाही गेलं तर काय करणार, साईडवेज गेलं तर काय करणार, एक वर्ष मार्केट साईडवेज, रिटर्न नाही मिळणार. म्युच्युअल फंड मला देणार रिटर्न काढून, कसा बेसिक कमीत कमी तरी देईल, 10-12% तरी देईल, कसा देईल, डेटमध्ये टाकेल, ऑप्शन सेलिंग करेल त्यांनी, थोडं पैसे काढून तुम्हाला देऊन टाकेल. चला माहिती आहे मला म्युच्युअल फंडचे हे रिटर्न आपल्याला येत नाहीत, पण तो डायनामिक ॲसेट अलोकेशन करेल, म्हणजे काय करेल, त्याच्या डोक्याप्रमाणे, त्याच्या हुशारीप्रमाणे, त्याचेच तो पैसे घेतोय, त्याच्यामुळे तो फंड मॅनेजर आहे ना, त्याचं डोकं, त्याला काहीतरी जबाबदारी, CFA graduate होतो, CFA आहे, चार्टर्ड अकाउंटंट आहे, चार्टर्ड अकाउंटंट नाही आहे, CFA, ठीक आहे, CFA जास्त मोठी लेवल आहे. तर हे लोक काय करणार, तुमचे प्रॉपरली मॅनेजमेंट करणार, ॲक्टिव्ह फंड्स करणार आणि तुम्हाला रिटर्न काढून द्यायचा प्रयत्न ते नक्कीच करणार, ठीक आहे. तर दोन्ही बरोबर आहे. इक्विटी आणि ट्रेडिंगचा पोर्टफोलिओ वेगळा, त्याच्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बोलत नाहीये. म्युच्युअल फंड जे करताय त्याच्यामध्ये 10-20% निफ्टी बीज घ्यायला हरकत नाही आहे, म्हणजे मार्केटप्रमाणे तुमची मूव्ह होत राहील, तुमचा पोर्टफोलिओ वाढत राहील. बाकी ॲक्टिव्ह फंड्स घ्यायचे, पॅसिव्ह फंडचा फार काही इंडियामध्ये उपयोग नाही आहे, ठीक आहे. ठीक आहे मित्रांनो, मोठा झाला व्हिडिओ, 3-4 मिनिट एक्स्ट्रा झाले, चला ठीक आहे, पण नक्की बघा व्हिडिओ पुरा. आता काय व्हिडिओ संपल्यावर मी सांगतोय हे सगळं, ठीक आहे. चला डन. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, नेहमीचं तेच. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन कन्सेप्ट बरोबर. कमेंट करून सांगा काय पाहिजे, कुठला व्हिडिओ पाहिजे, मला मजा येते बनवायला, ठीक आहे. मला काय ते बघू, ते किती सबस्क्रायबर बनतील ते पुढचं पुढं बघू, पण मजा येते हे करायला, ठीक आहे. रात्री 1 वाजून 10 मिनटं झालेत, ठीक आहे.
हा व्हिडिओ तिसऱ्यांदा शूट करतोय मी. आत्ता शूट केला, हे केला, तो गायबच झाला मोबाईलमधनं. ते काहीतरी स्टोरेजचा प्रॉब्लेम आला. तिसऱ्यांदा करतोय, काही नाही फरक पडत आहे, मजा येते. तुम्ही पण कमेंट करा, ठीक आहे, थोडंसं बरं वाटेल. लाईक करा, शेअर करा आणि थोडा सपोर्ट करा, थोडं अजून बरं वाटेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन कन्सेप्ट बरोबर. Thank you for watching.